मुसळधार पावसाने खेड तालुक्याला रविवारी सव्वीस ऑक्टोबर रोजी अक्षरशः झोडपून काढला आहे. सायंकाळनंतर जोरदार पाऊस पडला असून सर्वत्र जलमय परिसर झाला. दिवाळी होताच पुन्हा एकदा पाऊस दाखल झाला. या पावसामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाले आहेत. मोसमी पाऊस परतल्याने वातावरणात कोरडेपणा आला होता. दिवसा ऊन आणि रात्री गारवा जाणवत आहे. रविवारी आलेल्या मुसळधार पावसाने सखल भागात पाणी साचले आहे. नाल्यांमधील पाणी रस्त्यावर आले आहे. पावसाचा परिणाम वीज पुरवठ्यावर देखील होऊन खंडित झाला होता. मुसळधार पावसामुळे अनेकांची तारांबळ उडाली. आणखी काही दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. रविवारी पुन्हा कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी उत्पादन काढले असून अनेकांनी ते विक्रीसाठी बाजारपेठेत आणले. पावसामुळे उत्पादित तो माल भिजून शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसल्याचं चित्र आहे. अगोदरच सोयाबीनला भाव नाही, त्यातच पावसामुळे मालावर आणखी विपरीत परिणाम होत आहे. भात उत्पादक शेतकऱ्यांवर देखील पावसाचे संकट कोसळले आहे. दरम्यान शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे भात, सोयाबीन, मका आणि भाजीपाला या पिकांचं मोठं नुकसान झाले. नुकतीच काढणीला आलेली भात पिके भिजल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत आहे. मे महिन्यापासून हा पाऊस पाठ सोडायला तयार नाही. आता हिवाळ्यातही आमची परीक्षा घेतोय, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून उमटल्या आहेत. ऑक्टोबर अखेरपर्यंत थंडीची चाहूल लागण्याची अपेक्षा असताना अवकाळी पावसाने पुन्हा थंडीला आडवे केले आहे. परिणामी थंडीऐवजी आता पावसाचाच हंगाम सुरू झाला की काय, असा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गालाही मोठा फटका बसलाय. खेड तालुक्यात रविवारी देखील पुन्हा एकदा अवकाळी पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला. वादळी वाऱ्यासह पावसाने पश्चिम भागासह विविध भागात दुपारनंतर जोरदार हजेरी लावली. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मुंबईसह घाटमाथ्यावर पावसाने चांगलेच थैमान घातले. या पावसाने काढणीस आलेल्या भात पिकांचे नुकसान होणार असून खरीप हंगामातील सोयाबीन पिकांची काढणीची कामे सुरू आहेत. अशातच शेतात काढून रचून ठेवलेली पिके भिजून नुकसान होत आहे. दरम्यान आगामी रब्बी हंगामासाठी मात्र हा पाऊस पोषक मानला जात आहे. रब्बी हंगामात पेरण्यात आलेल्या ज्वारी पिकांना पाऊस उपयुक्त ठरणार असल्याचे काही शेतकरी सांगत आहेत.